नमस्कार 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 सर. आज आपल्याकडं मुंबईवरून एक पेशंट आलं L4 L5 disc bulge ह्या त्रासासाठी, आणि त्या त्रासासाठी त्यांनी आपल्याकडं नैसर्गिक उपचार घेतले. उपचार घेतल्यानंतर त्यांचा काय अभिप्राय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर सर्वप्रथम ताई, आपलं नाव सांगा.
हां, माझं ज्योती दिलीप शिंदे.
ज्योती दिलीप शिंदे.
हां, मी मुंबईवरून आले.
हो हो. ताई, तुम्हाला काय काय त्रास होत होता?
माझ्या पायाची नस वगैरे दबलेली होती.
हो
L5 L4चं हे होतं, तिथे नस दबलेली होती ना, तर डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितलं होतं मला.
हो हो. अच्छा. आणि हा किती दिवसापासून त्रास होत होता तुम्हाला?
तरी 2-3 वर्षापासून होतं हे त्रास.
2-3 वर्षापासून.
हो.
बरं बरं बरं. आणि मग त्या ठिकाणी ऑपरेशन करायला सांगितलं होतं?
करायला सांगितलं होतं. हां. आणि मी फेसबुकवरनं तुमचा हा व्हिडिओ पाहिला, मग त्याच्यानंतर मी इकडं आले.
हो. म्हणजे आमचे जसं आता तुम्ही अभिप्राय देताय असाच व्हिडिओ पाहिला आणि तदनंतर
हो. हो, पाहिला. हो. आणि इथं आल्यानंतर खरंच खूप फरक पडला मला.
बर बर बर.
सेकंड राऊंडमध्ये तर भरपूर 70% फरक पडला मला.
हो हो. आराम पडायला सुरुवात झाली.
हो, पडला. हो.
मग त्यावेळेस त्रास काय काय होत होता तुम्हाला?
त्यावेळेस म्हणजे मला उभं पण राहता येत नव्हतं.
अच्छा.
म्हणजे थोडा टाईम उभी राहिली ना, की लगेच झोपायची मी.
हो. हम्म, हम्म, हम्म.
आता पूर्ण असं क्लिअर. किती टाईम पण आणि बॅलन्सिंग होत नव्हतं माझ्या पायाचं म्हणजे असं.
अच्छा. उभं राहिल्यानंतर बॅलन्स राहत नव्हता.
बॅलन्स नव्हता. हां. आता दोन्ही पण होते, म्हणजे दोन्ही पायावरती बॅलन्सिंग होते माझं.
हम्म. अच्छा, तर उभं राहता येतंय, बॅलन्सिंग राहते.
येतं. हो.
आणि मग आनंदी आहात का आमच्या उपचाराने?
हो, हो, हो.
<laughs> पेशंट मुंबईवरून आलंय आणि सुरुवातीला ज्यावेळेस आलं त्यावेळेस L4 L5 मध्ये डिस्बल्ज असल्यामुळं.
कारण मला बसता पण येत नव्हतं पहिली गोष्ट म्हणजे.
हम्म.
असं सीटवरती पण बसता येत नव्हतं मला असं.
अच्छा.
बर्ड्स वगैरे ना त्याचे दुखत होते खूप मला.
हां हां. जास्त त्रास व्हायचा.
जास्त त्रास होत होता.
हम्म. मग आता ऑपरेशन नाही करायचा?
हो.
आता तुम्ही आला
<laughs>
<laughs>
तर ऑपरेशनचा प्रश्नच येत नाही.
नाही, खरंच खूप फरक पडला मला.
ना, आज आम्ही खूप आनंदात आहोत. आज मी प्रत्येक स्टुडंटला तुमच्या विचारून विचारून त्यांनी बी मला चांगलं कॉपरेशन दिलं.
हो हो हो. हो हो.
मला बोललं काही नाही, तुम्ही इथे आला म्हणजे तुम्ही जिथल्यागत झालेला आहे. तुम्ही काय पॉझिटिव्ह थिंकिंग करा, निगेटिव्ह काय थिंकिंग करू नका, तुम्ही बरंच झालेला आहे.
<laughs> बरोबर बरोबर.
आणि त्यांना सांगितलं तुम्ही काय काय टेन्शन करू नका, बिंदास हे करा, डॉक्टर बोलतात तसं तुम्ही करा, बघा सर्व व्यवस्थित होणार.
हो हो. बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
असं आहे. आम्हाला आनंद आहे, मला सॅटिस्फॅक्शन वाटलं, दुसरं काय
तेच गरजेचं आहे.
हो.
बस.
तर आपण जे उपचार करतोय, नैसर्गिक उपचार करतोय आणि ह्याच्यामध्ये.
हां. म्हणजे असे मी बरेच जणांना, माझ्या फ्रेंड लोकांना पण मी सांगितलं म्हणजे.
हो.
आणि मग येणार आहे ते सुद्धा, तर आता तिच्या फरकवरती ते सुद्धा येणार आहे.
येणार आहेत ती लोकं पण.
ते मला आता ते सांगणार त्यांना 101% मला फरक पडलेला आहे, तर तुम्ही बी जाऊ
येणार आहेत ते.
बरोबर बरोबर.
शकता. म्हणजे कसं कुणालाही चांगलं ओपिनियन दिलेलं बरं.
हो हो हो. बरोबर बरोबर. तर हा अभिप्राय घेण्याचं कारणच हे असतं का तुम्हाला काय फरक पडला, मग हे पाहूनच दुसरे पण असेच आजारातले पेशंट येतात मग
ते असेच. हो.
आम्हाला खूप आनंद आहे.
म्हणून.
आम्हाला काही
कारण म्हणजे ऑप्शनच नव्हतं, ऑपरेशनशिवाय दुसरं ऑप्शनच नव्हतं मला दुसरं.
हो हो हो. आता उभंच नाही राहता येत नाही म्हटल्यावरती.
हो.
ऑपरेशनचे ते डॉक्टर बोला तुम्हाला पर्यायच नाही,
नाही.
हा.
तुम्ही काही केलं तरी तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. शेवटी बोलतात ना, कुठं ना कुठं देव असतो, एक नाव मला प्रिस्क्राईब झालं आणि ते आम्ही ह्याच्यावरती बघितलं आणि त्यात तुमचं नाव मला दिसलं.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर बरोबर. हो हो.
मी बोललो चला आपण कॉन्टॅक्ट
परमेश्वर कृपेने आपलं नाव त्यांना सापडलं आणि ते सापडल्यानंतर हो हो.
सापडलं. तुमचे व्ह्यूज चांगले आहेत आणि तुमचे ते व्ह्यूज बघून मी बोललो चला आपण एकदा कन्सल्ट करू डॉक्टरांना.
दाखवून पाहू.
तुम्ही सुद्धा आम्हाला चांगलं अप्रोच केलं, तुम्ही चांगला ॲडवाईस दिला की तुम्ही इकडे या सर्व रिपोर्ट्स घेऊन.
बरोबर.
ते रिपोर्ट आल्यानंतर मग आम्हाला आता एकदम सॅटिस्फॅक्शन आहे. मी तिला तुम्हाला धन्यवाद देतो की ती बरी झाली.
<laughs> खरंच.
मला खूप आनंद आहे.
परमेश्वर कृपा आहे.
आता काही नाही, आता इथून पुढे काही जरी झालं तर मी तुम्हाला विचारल्याशिवाय कुठली स्टेप
अरे,
नाही.
घेणार नाही. बापरे, नको.
तर या पद्धतीने आपण नैसर्गिक उपचार करतोय आणि पेशंटही चांगल्या पद्धतीने बरे होत आहेत. आपल्यालाही जर का L4 L5 मध्ये डिस्बल जर का असेल तर एकदा निसर्गोपचार घेऊन पहा, तुम्हाला नक्कीच फायदा जाणवल्याशिवाय राहणार. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.